तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jamner तालुक्यातील बेटावद खुर्द येथे 11 ऑगस्ट रोजी झालेल्या घटनेत पोलीस भरतीसाठी तयारी करणारा सुलेमान खान पठाण वय 21 वर्ष या तरुणाचा मृत्यू झाल्याने परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करून पीडित कुटुंबास न्याय मिळावा यासाठी जळगाव शहर व काँग्रेस तालुका काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. 11 ऑगस्ट रोजी जामनेर तालुक्यातील बेटावद खुर्द येथे सुलेमान खान पठाण याला काही समाजकंटकांनी मारहाण केली. यामध्ये पोलीस भरतीची तयारी करणारा हा युवक गंभीर जखमी झाला आणि त्याचा मृत्यू झाला. या घटनेने सामाजिक सलोखा व कायदा सुव्यवस्थेला धक्का बसला असून गावातील काही व्यक्तींनी तरुणावर हल्ला करून जीव घेण्याचा प्रयत्न केल्याचे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले. सदर निवेदन देतेवेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस प्रदेश सचिव स्वाती वाकेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश पाटील, रामविजय बुरुंगले, किसान आघाडी जिल्हाध्यक्ष संभाजी शिर्के, जळगाव तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, अच्छेखा, सय्यद फिरोज, जुनेद शेख, अयाज अहमद यासह इतर कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्रातील सर्वसामान्यांचं मन सुन्न करणारी घटना जामनेर येथील बेटावद या गावामध्ये घडली. त्या ठिकाणी आपण सर्व माहिती असेल की एक सौहार्दाचं वातावरण त्या गावामध्ये होतं आणि मागील वर्षी जेव्हा गणपतीचा उत्सव होता, त्या ठिकाणी गणपतीच्या उत्सवाचा अध्यक्ष असलेला सुलेमान याचं त्या ठिकाणी मॉब लिंचिंग करून त्याची हत्या केली गेली. आज त्याच्या कुटुंबियांचे त्या ठिकाणचे अश्रू पुसत असताना ज्यावेळेस आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा गेले, त्यावेळेस त्याच्या कुटुंबियांनी, वडिलांनी म्हणून दाखवलं की आज माझा सुलेमान गेला, भविष्यातील महाराष्ट्रातील कुठलाच सुलेमान असो किंवा कोणत्या जाती धर्माचा मुलगा हा अशा पद्धतीनं गेला नाही पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, माझा हा त्यांना प्रश्न आहे की आपला महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे? अशा घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं घडत आहेत. ही घटना म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्याचा आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं निषेध करतो आणि त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळवत ही केस फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये लढवत त्याच्या कुटुंबियांना न्याय दिलाच गेला पाहिजे.